पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांना एकशे दोनवे जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूह वाळवा. इंग्रज सत्तेविरोधी भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर क्रांतिकारक, स्वातंत्र्य सेनानी, प्रति सरकारचे आधारस्तंभ, परिवर्तनवादी समाजवादी चळवळीचे प्रणेते, स्वातंत्र्याचा खराखुरा लाभ दीनदलित, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, कामगार, धरणग्रस्त अशा उपेक्षित, शोषित व वंचित लोकांना मिळावा, त्यांचा विकास व्हावा यासाठी आयुष्यभर संघर्षमय चळवळ करणार.
नवी पिढी घडवण्यासाठी संस्कारांची गरज, वाचनाशिवाय तरणोपाय नाही. वैभव नायकवडी. वाळवा येथे कुसुमताई नायकवडी स्मृतिदिन सभा. म्हातारे आई वडील यांच्याकडे दुर्लक्ष करू नका, त्यामुळे आपल्या प्रगतीवर परिणाम होतो. नवीन पिढी घडवण्यासाठी संस्कार गरज आहे, वाचनाशिवाय तरणोपाय नाही, असे प्रतिपादन हुतात्मा संकुल मार्गदर्शक वैभव नायकवडी यांनी केले. कुसुमताई नागनाथ नायकवडी तथा माईसाहेब यांच्या पाचव्या स्मृतिदिन सभेत नायकवडी बोलत होते. व्यासपीठावर कारखाना उपाध्यक्ष रामचंद्र भाडळकर, वीरधवल नायकवडी, विश्वास थोरात, अजित वाजे, एम जी पाटील, वंदना ठोंबरे, शबनम तांबोळी, आर्यन मुल्ला प्रमुख उपस्थित होते. नायकवडी पुढे म्हणाले, आईचे व्यक्तिमत्व वेगळे होते. इच्छापूर्ती प्रवास वर्णन त्यांनी लिहिले आहे. कधी नव्हती एवढी विषमता गावात गल्लीत पेरण्याचे काम सुरू होते. त्यामुळे ही देशातील विषमता किती दिवस टिकेल सांगता येत नाही. महत्वाची कातरणे काढून त्या आपल्या वाचनातून ठेवत होत्या. आईसाहेब शिस्त महत्वाची मानत होत्या. स्वतःची कामे स्वतः करणे ही त्यांची भूमिका होती. ती त्यांनी आयुष्यभर पार पाडली. वाचनाशिवाय तरणोपाय नाही. यावेळी प्राध्यापक विकास शिंदे, सागर चिखले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. एम जी पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. वंदना ठोंबरे यांनी आभार मानले. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, अधिकारी उपस्थित होते.
सातत्यानं स्वतःची कामं स्वतः करायचं, आपला बोजा कुणावरतीही ठेवायचा नाही, ही तिची भूमिका तिनं आयुष्यभर पार पाडली. आणि म्हणून प्रत्येकानं आपली आई आणि तिचे संस्कार हे आयुष्यभर उपयोगाला असतात. आईला विसरू नका. तिच्या ज्या चांगले संस्कार होते तिची सातत्यानं आठवण करा. आणखी तुम्ही समजा वेगवेगळ्या कामकाजामध्ये असाल त्यावेळेला म्हाताऱ्या घरातल्या आई वडिलांच्याकडे दुर्लक्ष करू नका.
आई वडिलांच्याकडं, वडीलधाऱ्या माणसांच्याकडं जर दुर्लक्ष केलं तर आपल्या प्रगतीवर त्याचा परिणाम होतो, हे विसरू नका. आणि म्हणून आजच्या आईच्या आठवणीच्या निमित्तानं आपण भरपूर वाचा, भरपूर शिका, आणखी सातत्यानं कामात राहा. वेळेचा उपयोग चांगल्या गोष्टीसाठी करा, एवढंच आपल्याला आव्हान करतो आणि मी इथं थांबतो.